श्री स्वामी समर्थ. आता लवकरच श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे. मागच्या व्हिडिओत आपण पाहिलं की 2025मध्ये किती श्रावणी सोमवार येत आहे आणि शिवामूठ वाहताना कोणता मंत्र म्हणायचा असतो. जर व्हिडिओ पाहिला नसेल नक्की चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. आपण या व्हिडिओत बघणार आहोत की महादेवाची अशी एक उच्च कोटीची सेवा जे महादेवालाही सर्वात आवडती सेवा आहे, ती म्हणजे रुद्राभिषेक. तर श्रावणात रुद्राभिषेक कसा करावा, का करावा, रुद्राभिषेक केल्याने काय होते, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओत भेटणार आहे. रुद्राध्याय तुम्ही श्रावणात रोज पठण करू शकतात. जर असे तुम्ही करत असाल तर तुम्ही खूप भाग्यवान आहात. पण जर जमत नसेल तर किमान सोमवारी तरी संपूर्ण रुद्राध्यायाचे पठण करायला हवे. रुद्राध्यायाचे पठण करायला साधारणपणे 1 ते 1.25 तास लागतो. जर पठण करणे जमत नसेल तर यूट्यूबला रुद्राध्याय लावून श्रवण करून अभिषेक करू शकतात. रुद्राभिषेक कधी करावा? रुद्राभिषेक तुम्ही सकाळ ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. आपल्याला माहीत आहे की महादेवाचे अभिषेक पूजा करण्याची सर्वोत्तम वेळ हा प्रदोषकाळ असतो, म्हणून शक्यतो प्रदोषकाळच्या वेळी ही सेवा करणे उत्तम राहील. आता बघूया रुद्राध्याय पठण केल्याने काय होते. तर रुद्राध्याय पठण केल्याने सर्वप्रथम तर पितरांचा कितीही त्रास असो, प्रखर पितृदोष असो, तो नाहीसा होतो. पती पत्नीमधील जर दुरावा असेल तो दुरावा दूर होतो. घरातील कटकट, नकारात्मकता, कलह त्यावरही एक सर्वोत्तम उपाय आहे. त्यासोबत भूतप्रेत, बाहेरील बाधा, गृहदोष, वास्तुदोष, भूमिदोष, ग्रहदोषसाठी रुद्राध्याय पठण केल्याने नाहीसा होतात. जर आपण रुद्राध्यायचे पठण करता करता महादेवावर अभिषेक केले आणि ते अभिषेकाचे पाणी जर व्यसनी व्यक्तीला दिले तर त्यांच्या व्यसन मुक्तीसाठीही एक रामबाण इलाज आहे. त्यात व्यसन हे कसाचेही असो, दारूचे असो, तंबाखू, गुटखा, मिसरी, मांसाहार, कोणताही बाईचे, या सर्व व्यसनावर एक उपाय म्हणजे रुद्राध्यायचे तीर्थ आहे. हे तीर्थ सलग 41 दिवस द्यायचे आहे. चला तर रुद्राभिषेक कसा करावा ते आता बघूया. तर जे कोणी रुद्राभिषेक करणार असेल त्यांनी सर्वप्रथम कोणतेही व्यसन व मांसाहार करायचा नसतो. सर्वप्रथम सकाळी लवकर उठून नित्यकर्म आवरून देवासमोर तुपाचा दिवा लावावा. एक पाण्याचे कळशी किंवा पाण्याचा जार असेल तो सोबत ठेवा, कारण की 1 तास आपण अभिषेक करणार आहोत तर तेवढं पाणीही लागेल आणि पाणी साठेल त्यासाठीही मोठी गंगाळ किंवा परात घ्या. अभिषेकासाठी गळती लागेल. जर नसेल तर चमचा चमचाने अभिषेक करा.
एका ताम्हणात शिवलिंगाला ठेवा, त्यावर अभिषेक स्टँड व त्याला गळतीही म्हणतात ती ठेवा. ते असे ठेवायचे आहे की पाणी शिवलिंगावर पडेल. असे एकीकडे पाण्याने अभिषेक होत राहील आणि दुसरीकडे आपण रुद्राध्यायाचे पठण करत राहील. रुद्राध्यायाचे पठण करण्याआधी तुपाचा दिवा लावावा. जर तुमच्याकडे नित्यसेवेचे पुस्तक असेल तर ठीक, पण जर नसेल तर नक्की नित्यसेवेचे पुस्तक विकत आणा, कारण की त्यामध्ये सर्व मंत्रस्तोत्र आहे. सर्वात आधी स्वामी स्तवन म्हणायचे आहे. नंतर श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ करायची आहे. आता अभिषेक चालू ठेवायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला एक वेळा शिवमहिम्न स्तोत्र, एक वेळा गणपती अथर्व शीर्षम म्हणायचे आहे, त्यात फलश्रुती म्हणायची नाही. त्यानंतर एक वेळा श्रीराम रक्षा स्तोत्र 1 ते 9 श्लोक आहे तेवढं म्हणायचे आहे, बाकीची फलश्रुती आहे. त्यानंतर एक वेळा श्री रुद्र अध्यायाचे चमक नमक सहित पूर्ण वाचन करायचे आहे. त्यानंतर एक वेळा शिवकवच म्हणायचे आहे. 11 वेळा शिवगायत्री मंत्र म्हणायचे आहे. 11 वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणायचे आहे. 11 वेळा पंचप्रणयुक्त महामृत्युंजय मंत्र म्हणायचे आहे. 11 वेळा अमृत संजीवनी मंत्र म्हणायचे आहे. 11 वेळा संजीवनी मंत्र म्हणायचे आहे. एक वेळा कालभैरव स्तोत्र म्हणायचे आहे. 11 वेळा शिवशंकर ध्यान मंत्र म्हणायचे आहे, जो शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो हा मंत्र म्हणायचा आहे. हे सर्व मंत्रस्तोत्र म्हणून अभिषेक करायचे आहे. अभिषेक झाल्यानंतर शिवलिंगला स्वच्छ कपड्याने पुसून त्यांना त्यांच्या स्थानी ठेवायचे आहे. त्यानंतर त्यांना भस्म लावायचे आहे. भस्म लावताना त्रिपुंड करायचे आहे आणि महादेवाला लावल्यानंतर आपल्या कपाळीही तो भस्म लावायचे आहे. भस्म लावल्यानंतर अक्षता वाहा, फूल वाहा. जर धोत्राचे फळ असेल, फूल असेल ते वाहा. त्यानंतर शिव अष्टोत्तर नामावली म्हणून बेल्वपत्र व्हायचे आहे. जर 108 बिल्वपत्र भेटले तर छान, पण जर नाही भेटले तर एक बिल्वपत्र घेऊन शिव अष्टोत्तर नामावली म्हणून ते एक बिल्वपत्र महादेवावर अर्पण करायचे आहे. बिल्वपत्र वाहताना बिल्वपत्र अखंड पाहिजे, त्याची देठही काढून ठेवायची आहे आणि त्यानंतर पालथे महादेवावर चढवायचे आहे. त्यानंतर आरती करायची आहे. तुम्ही कोणतीही आरती करू शकतात आणि महादेवाला नैवेद्य दाखवायचे आहे. अशी पूजा झाल्यानंतर जे अभिषेकचे पाणी आहे ते घरातल्या सर्वांना द्यायचे आहे. जर कोणी आजारी असेल, घरात खूप मतभेद असेल किंवा कोणी बाधित व्यक्ती असेल किंवा व्यसनी व्यक्ती असेल त्यांच्यासाठी हे तीर्थ रामबाण इलाज आहे, म्हणून त्यांना ते तीर्थ ग्रहण करायला द्या. अशा तऱ्हेने रुद्राभिषेक करायचा आहे. या सेवेचे फळ अगणित आहे.
तुमच्या सर्व दुःखांवर, त्यात कोणतेही संकट असेल त्यावर हे तीर्थ रामबाण इलाज आहे. म्हणून नक्की या श्रावणात ही सेवा करा, 100% तुम्हाला बदल जाणवेल. महादेवाची उच्चकोटीची सेवा जी रुद्राभिषेक आहे ते नक्की नक्की या श्रावणात करा. जर व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.